नमस्कार, मी कुमारी नम्रता संतोष शेलवले, Kavi Sumansut या काव्य स्पर्धेमधील दुसऱ्या गटातील इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी आपल्या समोर स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे बाप एक अस्पष्ट चेहरा. बाबा तुझ्या अंतकरणाच्या जखमांना अजून कोणत्याच दवाखान्यात औषध मिळालं नाही. बाबा तुझ्या अंतकरणाच्या जखमांना अजून कोणत्याच दवाखान्यात औषध मिळालं नाही. आणि घामातही अश्रूंना लपवायचं आणि घामातही अश्रूंना लपवायचं, पण लपवलेल्या घामात तू अश्रूंना कधीच दाखवलं नाही. खरंच सांगते बाबा आज, बाबा खरंच सांगते आज तुझ्यातला तो अस्पष्ट चेहऱ्याचा बाप मला कधीच दिसला नाही. तुझ्यातला तो अस्पष्ट चेहऱ्याचा बाप मला कधीच दिसला नाही. बाबा विश्वास तर कुणाचाच नव्हता रे माझ्यावर. बाबा विश्वास तर कुणाचाच नव्हता रे माझ्यावर, पण तुझ्या पाठिंब्याने मी दोन शब्द आज जगासमोर मांडले. पण तुझ्या पाठिंब्याने मी दोन शब्द आज जगासमोर मांडले. आणि जेव्हा कौतुकाने टाळ्या वाजल्या ना आणि जेव्हा कौतुकाने टाळ्या वाजल्या ना तेव्हा तू मारलेल्या काठींचे ओल मला खऱ्या अर्थाने कळले. बाबा तुझ्या बन्यानाला पडलेली ती भोकं, बाबा तुझ्या त्या बन्यानाला पडलेली भोकं आणि माझ्या शिक्षणासाठी सावकाराकडे घाण पडलेली ती माडी. बाबा तुझ्या बन्यानाला पडलेली ती भोकं आणि माझ्या शिक्षणासाठी सावकाराकडे घाण पडलेली ती माडी खरंच आज मला समजतंय, खरंच आज मला समजतंय कसे आले माझ्या नशिबात ही बंगला आणि ही गाडी. बाबा तुझं प्रेम तर ह्या जगाला कधी कळलंच नाही रे. बाबा तुझं प्रेम तर ह्या जगाला कधी कळलंच नाही रे. आणि तुझ्यातला तो अस्पष्ट चेहऱ्याचा बाप कधी कोणाला दिसलाच नाही रे. बाबा आई तर फक्त संसारात काटकसर करत होती. बाबा आई तर फक्त संसारात काटकसर करत होती, पण खऱ्या संसाराची चाकं चालवणार तर तूच होतास. बाबा आई तर फक्त संसारात काटकसर करत होती, पण खऱ्या संसाराची चाकं चालवणार तर तूच होतास. प्रश्नांची गुंफण तर ती होती, प्रश्नांची गुंफण तर ती होती, पण उत्तरांचा सडा मात्र तूच होतास. आणि तुझाच घाम माझ्या नशिबाला आकार देत होता. खरंच सांगते बाबा आज तुझ्यातील तो अस्पष्ट चेहऱ्याचा बाप मला कधीच दिसला नव्हता. तुझ्यातील तो अस्पष्ट चेहऱ्याचा बाप मला कधीच दिसला नव्हता. धन्यवाद.